नमस्कार सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या Agri Tech महाराष्ट्रामध्ये स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, बघूयात आगामी चोवीस तासांचा ताजा हवामान अंदाज. राज्यामध्ये पावसाची स्थिती काय आहे, कोणत्या भागामध्ये जोरदार पाऊस, कोणत्या भागामध्ये पाऊस थांबलेला आहे हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. खरी बातमी शेतकऱ्यांपर्यंत आपण नेहमीच पोहोचण्यासाठी तत्पर असतो. शेतकरी बंधूंनो, पावसात खंड पाहायला मिळत आहे ही बातमी तुम्हाला मी काल दिलेली होती आणि तोच जो कल आहे तो कायम आहे. नगर, संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, सोलापूर, नांदेड सहित बहुतांश भागामध्ये जे आपल्याला यामध्ये पावसाला खंड पाहायला मिळत आहे. पावसाची उसंती घेतलेली सध्या पाहायला मिळत आहे. रिमझिम स्वरूपाचा पाऊस तर पडतच आहे, मात्र जोरदार स्वरूपाचा जो म्हणतो आपण तसा पाऊस पडताना दिसत नाही. पावसाला आता सध्या खंड पाहायला मिळणार आहे. तरीसुद्धा कोकण किनारपट्टी आणि पश्चिम महाराष्ट्र मात्र या याला अपवाद आहे, त्या भागात चांगला पाऊस पडू शकतो.